श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. घाबरून जाऊ नको. कुणी तुला घाबरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कुणी तुझ्या मनाच्या विरोधात काहीतरी कृत्य केले आहे, पण घाबरणे हा पर्याय नसून तू आता उभा राहा त्या लोकांच्या विरोधात, कारण ते लोक तुझा गैरफायदा घेत आहेत. तुला सक्षमतेने भरवण्यासाठी मी आज या संदेशाची योजना तुझ्यापर्यंत देत आहे. कधीकधी लोक तुम्हाला हरवण्यासाठी कितीही प्रयत्न करू दे, पण त्यांचे प्रयत्न असफलतेत परिणाम दिसून येतील, कारण मी तुझ्या सोबत आहे. कधीकधी वादविवाद करून किंवा कधीकधी काही गोष्टींचा विरोध करूनही प्रश्न सुटत नसतील तर मग काही काळ शांततेत घालवा. जेव्हा तुमचे प्रश्न सुटणार आहेत तेव्हा मी तुम्हाला काही संकेत देईल जे तुमच्यापर्यंत आपोआप पोहोचवल्या जातील. तुमच्या आयुष्यात भरभराट, सुख आणि आनंद तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या इच्छित अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहेत. मनाला त्रास न होता काहीतरी तुम्हाला मिळणार आहे जे तुमच्यासाठीच देवाने, भगवंताने आणि परमेश्वराने पाठवलेले काही आशीर्वाद आहेत, ज्यामुळे तुमच्या मनाचे दुःख, ताण, तणाव आणि तुमच्या जीवनातील संघर्ष संपावे यासाठी देव आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादाने भरत आहेत. देवाचे सहाय्य तुम्हाला मिळणार आहे, कारण तुम्ही त्या गोष्टींमध्ये प्रयत्न करत आहात जिथे जिथे तुम्ही देवाचे नाव घेत आहात. देव तुम्हाला मदतीचा हात देतो, कारण तुम्ही जेव्हा नाम जप करता तुमच्या अवतीभोवती आजूबाजूला देवाचे संरक्षण कवच निर्माण होते आणि देवाचे सहाय्य तुम्हाला प्राप्त होते. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुम्ही भाग्यवान आहात, भाग्यशाली आहात. देवाने तुमची निवड करून या संदेशाची योजना तुम्हाला देण्यात आलेली आहे. तुमच्या भविष्यात, तुमच्या भाग्यात अधिक चमत्कार लिहिल्या जाणार आहेत, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. देव तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून काही सांगू इच्छितात, काही आशीर्वाद देऊ इच्छितात. ते देवाचे बोल आहे, ते मनावर घ्या, ते हृदयात ठेवा आणि ते आनंदाने ऐका. जेव्हा तुम्ही काही टाळण्याचा प्रयत्न करता तर ते देवाचे बोल आहेत. या संदेशाला टाळण्याचा प्रयत्न करू नका, तर पुढील काही मिनिटे लक्षपूर्वक ऐकत राहा. देव तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन आले आहेत. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, मला तुझी मदत करायची आहे. तुझ्यासाठी तुझ्या फसलेल्या कार्यांना वर काढण्यासाठी तुला सहाय्य द्यायचे आहे. तू माझा हात धर आणि वरते येण्यास तयार हो, कारण माझी मदत योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येईल. आता कुणीही तुझी फसवणूक करू शकणार नाही किंवा कोणीही तुला अडवू शकणार नाही. कुठल्याही क्षणाला तुझ्यासाठी माझी मदत येईल, आशीर्वाद येईल, चमत्कार घडू लागतील. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणार आहेत. घाबरून जाणे सोडा आणि देवावर, भगवंतावर कायमचा विश्वास ठेवा, कारण देव कधीही तुम्हाला टाळत नाहीत, तर देव तुम्हाला जवळ करतो. देव तुमच्या इच्छा पूर्ण करतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या संसारात आनंद, तुझ्या कुटुंबात सुख देण्यासाठी, तुझ्या परिवाराला आनंदी ठेवण्यासाठी या संदेशाची योजना मी तुला प्रदान करत आहे. जर पुढील काही मिनिटे तू लक्षपूर्वक श्रद्धेने हे ऐकत असला तर माझे आशीर्वाद तुझ्यावर सकारात्मक परिणाम करतील आणि तुम्ही ते प्राप्त कराल जे मी तुम्हाला देऊ इच्छितो. स्वतःला कमी लेखू नका, स्वतःशी कुणाची बरोबरी करू नका, कारण तुम्ही एकमेव भाग्यशाली आहात. तुमचे प्रयत्न मी पाहिले आहेत आणि ते आता खरे उतरत आहेत. तुमच्यासाठी माझे मार्गदर्शन मौल्यवान आहे, म्हणूनच तुमची केलेली विनंती मी स्वीकार करतो आणि तुमच्यासाठी तुमच्या सर्व काही त्रासातून, संकटातून तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्गही दाखवतो. मी तुमचा देव आहे. माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. तो ठेवल्यास तुम्ही कधीही हानीकडे जाणार नाही, तर तुम्ही सुखाकडे, आनंदाकडे जाणार आहात. बाळा, तुझी इच्छित काय आहे आणि तुझ्यासाठी आशीर्वाद कधी आणि केव्हा देणार आहे हे सर्व काही स्वर्गातून थेट तुझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. म्हणूनच शांत राहा. आनंदी होण्याचा प्रत्येक क्षण आहे. भविष्यात काय होणार किंवा भूतकाळात काय होऊन गेले याकडे जास्त लक्ष पुरवल्यापेक्षा आज वर्तमान काळात अगदी या क्षणाला सुद्धा तुमच्याकडे काय आहे किंवा तुम्ही कसे सुखी आहात किंवा तुम्हाला काय मिळवायचे आहे हा प्रयत्न करा.
पुढील क्षणात देखील तुमच्यासाठी आशीर्वाद असेल. जो वर्तमानात जगतो तो देवाचा प्रिय असतो. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर आहेत. बाळा, तुझे आशीर्वाद थांबणार नाहीत तर अधिक वाढत जाणार आहेत. फक्त संयम ठेव, धैर्य ठेव आणि सबुरीने पुढे चालत राहा. तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्नात तुम्हाला यशाने भरायचे आहे तर विश्वासही ठेवावा लागेल. देवाची कृपा काय आहे हे अनुभवण्यासाठी देवावरचा विश्वास पुरेसा ठेवा, कारण तुम्ही जितका विश्वास दाखवाल तितकेच चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. तुमच्यासाठी कोणत्याही गोष्टी मी अशक्य ठेवणार नाही, तर खूप काही गोष्टी शक्यतेने परिपूर्ण करेल, तुमचे आशीर्वाद वाढवेल. काही गोष्टी तुम्ही टाळू लागता, जे तुम्हाला कठीण वाटते ते सोडून देता. पण आज तुम्हाला मी सांगत आहे की कठीण मानू नका आणि काही सोडून देऊ नका. जे काही तुम्हाला प्राप्त आहे त्यात प्रयत्न अधिक करणे आवश्यक आहे. काही प्रयत्न केल्यास तुम्ही सुखाने आनंदाने भराल आणि उच्च कोटीचे जीवन तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्नात तुम्ही यशस्वी होत राहाल, कारण देवाची मदत तुम्हाला मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्या घरात या संदेशाच्या माध्यमातून प्रवेश करत आहे. त्याचप्रमाणे तुझ्या मनात देखील मी प्रवेश करत आहे. आता तुझ्या अंतःकरणात शुद्ध पवित्रता निर्माण होईल आणि तुझ्या मनातील वाईट विचार, त्रास, वैताग आणि काही राग, द्वेष ते सर्व काही जळून भस्म होऊन जाईल आणि तुझ्या मनात फक्त पवित्रता, आनंद आणि परमेश्वराचा सुगंध असेल, जो तू सर्वत्र पसरवायचा आहे. हा संदेश माझा जो कोणी भक्त ऐकत आहे त्याच्यावर माझी निरंतर कृपा आहे आणि ती निरंतर राहील यावर विश्वास ठेवा. नाम जप करा आणि संपूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने सेवा करा. तुम्ही जी काही सेवा कराल ती माझ्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या भाग्यात ते अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. तुम्ही स्वतःला एकटे मानू नका. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुम्ही कधीही हारण्याचा सामना करणार नाही, तर तुमच्या आत्म्यात ती पवित्रता निर्माण होईल आणि तुम्ही सतत माझे असाल. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, ती स्वीकार कर. आनंदी राहा, प्रत्येक क्षण वर्तमानात राहा.
परमेश्वराचे नाम जप केल्याने तुम्ही अधिक प्रबळ इच्छा पूर्ण करू शकता. तुमचे जीवन चांगल्या वळणावर जाऊ शकते. त्यासाठीच नाम जप करणे, ध्यान करणे या सर्व काही अवस्था तुम्हाला चांगल्या आणि शुद्ध पवित्र मनाला निर्माण करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अगदी या क्षणाला सुद्धा तुझ्या मनात काही गोष्टींचे विचार आहेत जे तुला नकारात्मक विचार देत आहे, तर ते मी तुझ्या आयुष्यातून कायमचे काढून टाकण्यासाठी आलो आहे. नकारात्मक विचार आणि नकारात्मक गोष्टी करणे थांबवा आणि स्वतःसाठी सकारात्मक विचार करणे सुरू करा, कारण तुम्ही यशाने भराल, आनंदाने परिपूर्ण व्हाल. जेव्हा मी तुमच्यापर्यंत येतो तेव्हा तुमच्यासाठी यश, आनंद, सुख आणि आनंदाची बातमी घेऊन येतो. त्याचप्रमाणे आजचा हा संदेश आहे. जेव्हा तुम्ही हा स्वीकार कराल तेव्हा तुमच्या मनातले अनेक प्रश्न सुटू लागतील, मग तुमची ऊर्जाही वाढेल. तेव्हा हे सर्व काही स्वीकार करा, आनंदी राहा. अगदी प्रत्येक क्षणाला मी तुमच्या हसतमुख चेहऱ्याला आनंदी पाहू इच्छितो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश तुमच्यासाठी अत्यंत आनंद प्रदान करणारा, तुमच्या मनाला सुख पोहोचवणारा आणि तुमच्या मनाला ऊर्जा प्रदान करणारा तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच एक लाईक करा. या संदेशाला आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सुखी ठेवत, तुमच्या कुटुंबाला आनंद, प्रगती, ऐश्वर्य वान बनवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ. Shree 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 Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.